आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
श्री गुरुदत्त शुगर्स एकरकमी विना कपात पहिली उचल 3150 रुपये प्रतिटन देणार, चेअरमन माधवराव घाडगे. गुरुदत्त शुगर्सने नेहमीच उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम राखली आहे. गळीत हंगाम 2024-25मध्ये कारखान्यास गाळपास येणाऱ्या ऊसाला प्रतिटन पहिली उचल 3150 रुपये विनाकपात देणारे आहे. तसेच हंगाम समाप्तीनंतर FRP नुसार जो दर निघेल तो शेतकऱ्यांना देण्यास गुरुदत्त शुगर्स बांधील असल्याचे कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांनी सांगितले. कारखाना कार्यस्थळावर आज तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी कारखाना लवकर सुरू करावा अशी विनंती कारखाना व्यवस्थापनाला केली. त्याची दखल घेत चेअरमन माधवराव घाडगे यांनी पहिली उचल विना कपात प्रतिटन 3150 रुपये जाहीर करून शनिवारपासून ऊसतोडी घेऊन देऊन हंगाम सुरू करीत असल्याचे जाहीर केले. पुढे बोलताना श्री घाडगे म्हणाले, गेली 20 वर्ष गुरुदत्त शुगर्सने शेतकरी हा केंद्रस्थानी ठेवून यशस्वी वाटचाल केली आहे. अनेक अल्पभूधारक शेतकरी व ऊस उत्पादक शेतकरी यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता आणण्याचे काम कारखान्याने केले आहे. शेतकरी व कारखाना ही रथाची दोन चाके असून दोन्ही व्यवस्थित चालली पाहिजे. ऊस दराच्या बाबतीत गुरुदत्त शुगर्स नेहमीच आघाडीवर राहिला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी उत्पादन वाढीसाठी कारखान्याने अनेक ऊस विकास योजना राबवल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या एकरी ऊस उत्पादनात वाढ झालेली आहे. योग्य नियोजन, काटकसर व स्वच्छ आणि शेतकरी मुख पारदर्शी कारभार यामुळे कारखान्याचे अनेक उपक्रम देशपातळीवर चमकले आहेत. त्याचे सर्व श्रेय ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जाते. कारखान्याने शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देण्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांचा आरोग्याचा विचार करून अंतिम टप्प्यात ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किसान कार्ड ही योजना सुरू केली आहे. या योजनेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे सुरू होणाऱ्या गळीत हंगामात सर्व शेतकरी यांनी आपला ऊस गाळपास श्री गुरुदत्त शुगर कारखान्यास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी श्री घाडगे यांनी केले. यावेळी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दिलीप माणगावे, संचालक शिवाजीराव माने देशमुख, बबन चौगले, अण्णासाहेब पवार, शिवाजी सांगले व तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.